आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात बहूजन समाजाचाच झेंडा फडकेल, चुका देणाऱ्यांना सुट्टी देऊ नका, आमदार उल्हास पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ज्यांनी वारंवार चुका केल्या त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. आता सुट्टी देऊ नका, दोस्तांनो कामाला लागा आणि धैर्यशील माने यांना विजयी करा, असं आवाहन आमदार उल्हासदादा पाटील यांनी केलं. आमदार उल्हासदादा पाटील नृसिंहवाडी कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. महाराष्ट्र राज्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी पालन महामंडळाचे संचालक रामचंद्र डांगे, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, धनाजीराव जगदाळे, अशोकराव माने, मुकुंद गावडे, शिवाजी जाधव सांगले, शिवाजी माने देशमुख, पराग पाटील, मुकुंद पुजारी, विकास पुजारी, तेजस कांबळे, संतोष धनवडे, महादेव पुजारी, जयश्री खिरुगडे, अभिजित जगदाळे, राजू ढवळे, अविनाश शिंदे आदी प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप इंगळे.
या तालुक्यातल्या बहुजन समाजातल्या सामान्यातल्या सामान्य लोकांनी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून जो त्याग केला होता त्या त्यागाचं चीज झालं नाही आणि म्हणून याचा उद्रेक दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये झाला. आता त्यानंतर काही ठिकाणी ग्रामपंचायती झाल्या, काही ठिकाणी नगरपालिका झाल्या, जिल्हा परिषद झाली, पंचायत समिती झाली, मार्केट कमिटी झाली, वेगळ्या वेगळ्या निवडणुका झाल्या. मात्र खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी गीतेचा पहिला अध्याय हा आत्ता उद्याच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला वाचायला मिळणार, कारण या जगामध्ये गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे. मदत करा आणि मदत घ्या, काही चांगलं काम करा आणि मग त्याच्यापासून मिळणाऱ्या आउटपुटची अपेक्षा करा, अशा पद्धतीचा सिद्धांत या संपूर्ण मानवजातीला आपल्याला पाहायला मिळेल. मी कुणावर टीका करणार नाही, मात्र ज्या लोकांनी या सगळ्या बहुजन समाजाची चेष्टा केली आणि आपल्यातल्याच काही लोकांनी ती चेष्टा होत असताना, टीका होत असताना स्वतःचा विचार केला, त्यांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारी निवडणूक आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बऱ्याच लोकांनी बऱ्याच पक्षांच्याकडे उमेदवाऱ्या मागितलेल्या होत्या आणि त्याचा पाक म्हणून, परिपाक म्हणून फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी माझ्यासह सगळ्यांनाच नाकारण्यात आलं, धाब्यावर बसवण्यात आलं. आणि या सगळ्या गोष्टीचा उद्रेक त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं झाला.
दत्त महाराजांच्या आशीर्वादानं भगवा खांद्यावर घ्यायचं भाग्य माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या तरुणाला मिळालं आणि सगळ्याच लोकांनी डिव्होशनची भूमिका घेतली, त्यागाची भूमिका घेतली, म्हणून दोन हजार नऊ साली पराभूत झालेला सामान्य उल्हास पाटील दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून जगाला दिसला. हे केवळ आणि केवळ या भगव्या रंगाचा करिश्मा आहे. आता या निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा बऱ्याच वेळाला बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. मात्र मी नम्रपणाने सांगतो, हे होम पिच आहे आणि या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की जोपर्यंत मोठ चांगली बांधली जात नाही तोपर्यंत सहजासहजी आउटपुट पदरात पडत नाही. त्यामुळे आम्ही मंडळींनी पहिल्यांदा या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या चारी बाजूला आपण शेतकरी कुटुंबात जन्माला आलोय. शेतकरी ऊसाचा फड संपल्यानंतर काय करतोय? जर फड पेटवायचं असेल तर सगळीकडनं पहिला सावरलं जातं, दोन दोन सऱ्या तीन तीन सऱ्या आत घेऊन ठेवायला लागतं शिवायराव, अन्यथा ह्यातलं त्यात उडून दुसरेच पेटायचं. त्यामुळं सगळीकडचं आता सावरून झालंय. संध्याच्या वेळेला फड पेटवला जातोय वारा शांत असताना, आणि दरम्यानच्या मुत्तीत आपल्या सगळ्यांना अनुभव आहे, किती जरी वातावरण शांत असलं तर फड पेटल्यानंतर वातावरण हे तयार होतंयच. शेवटला मागणं वाऱ्याची झुळूक येत्याच आणि मग ज्या बाजूनं वारा सुटलाय त्याच्या विरुद्ध बाजूनं बत्ती द्यायला लागत्या, तेव्हा पण ते व्यवस्थित पेटत जाते, वल्ल्यासंग वाळलं. काही अफवा असतात, टीका असतात, बऱ्याच वेळेला आपण व्यासपीठावर बघतोय आपण काय करत नाही आणि इतरांना मात्र आपण दोष पाजतो. तर तसं करून चालणार नाही. गावागावामध्ये वास्तव काय हे आपण बघायला पाहिजे. मिरजाचं हातकणंगले असेल, मिरज तालुक्याचा काही भाग असेल, या सगळ्या भागामध्ये शिवाजीराव आता प्रचंड धग आहे. मी परवाही आपल्या वाडीच्या बैठकीमध्ये सांगितलं, दादाही होते. आता आपल्यातल्या काही बोलणाऱ्या लोकांनी आपला वेळ बाजूला काढून पलीकडच्या मतदारसंघामध्ये माझ्या तालुक्यात काय वास्तव आहे हे सांगितलं पाहिजे. पलीकडच्या तालुक्यातले आमचे वशीचे सहकारी मित्र बीजी पाटील असतील, बाजूल्याचे शिवाराव माने असतील, त्यांना आपल्या भागामध्ये बोलवावं लागेल. आपण शाहूवाडी शिराळ्यामध्ये जावं लागेल. शिराळ्याच्या आमदारांना हातकणंगलेच्या मतदारसंघामध्ये आणावं लागेल. हातकणंगल्याचे आमदार आमचे पलीकडे जाऊन वा-, शाहूवाडी वाळव्यामध्ये जायला लागतील. आमच्या जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई सासने असतील, दुसरे आमचे सहकारी मित्र विजय भोजे असतील, अशोक माने असतील, नीता माने असतील, रामभाऊ डांगे ताते असतील, मनीषा डांगे असतील, निंबाळकर सरकार असतील, धनादादा असतील, आपण सगळ्यांनी थोडा वेळ दिवसभरमध्ये तालुक्यातल्या कामाचे नियोजन करावं आणि दिवस संध्याकाळी पाचच्या पुढं ज्या ज्या ठिकाणी सभा आहे त्या त्या ठिकाणी सगळ्यांनीच एक गाडी काढून त्या सभेला जाण्यापेक्षा वेगळ्या वेगळ्या गाड्या काढा आणि कुणी कुणाची गाडी शाहूवाडीला जाईल, कुणाची. हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सरकार आपल्याला सांगायला लागलं नाही की कुणाकडे प्रचारला जायला पाहिजे, कुठं सभा लावायला पाहिजे. स्वयंभू उमेदवार समजून लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली. धैर्यशील माने भाग्यवान माणूस आहे. त्याचं कारण आता लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्या, आता आपण मंडळींनी त्याला पुश करायचं काम करायचं आहे. काल इस्लामपूरला अतिशय मोठी सभा झाली, त्याचा पडसाद रात्रभर घुमायला लागलाय. वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, विश्वास बसत नाही म्हणून आम्हालाच उलटा फोन यायला. गेलता तुम्ही, काय सांगताय, एवढी गर्दी कसं काय हो? आता कसं गर्दी व्हायला आम्हाला काय माहित, आम्ही तर कुणाला काय गाड्या घोड्या लावून दिल्या नाहीत. लोकांनी विचार ऐकण्यासाठी एकत्रित गर्दी केली. काल संध्याकाळी मामा आम्ही इस्लामपुरातून येत होतो आणि आमच्या गाडीत के आर चव्हाण जांभळीचे होते, काही दुसरे आमचे सहकारी होते, त्यांना फोन आले, कुठं आहे तुम्ही, सभेतनं यायला लागलाय काय? आम्ही जरा रस्त्याला थांबलोय, कोण तुंग फाट्याला थांबलंय, कोण समरोली फाट्याला थांबलंय, कोण कवठे बिरांत फाट्याला थांबलंय, कोण डिग्रज फाट्याला थांबलंय. त्या काळात चळवळीमध्ये आमच्यावर ज्या लोकांनी मार खाल्ला, कुणी मारला आम्हाला? कारखानदारांनी मारलं. सरकार कुणाचं होतं? काँग्रेस राष्ट्रवादीचं. आणि त्या काळातला राग आजही डोक्यांच्यात आहे, लोकांच्या डोक्यात आहे. काय लोकांच्या डोक्यात राग आहे? अरे त्यावेळेला कारखानदाराचं ऐकून हा संरक्षण मंत्री होता, हा गृहमंत्री होता, या लोकांनी आम्हाला ठोकलं आणि त्यावेळेला आमचा नेता ह्यो होता, आता ह्यो त्यांच्या ताब्यात जाऊन बसलाय. आम्ही कुणासाठी मार खायचा? आम्हाला मार खायची गरज नाही. ज्यांना आम्हाला फसवलाय त्याला या निवडणुकीत आम्ही दणका देणार आहे. भले आम्ही एका विशिष्ट समाजाचे आहे, आमच्यावर शिक्का आहे, तो आम्ही नाकारू शकत नाही, आम्ही आमची जात बदलू शकत नाही. त्या जातीत आम्ही जरी जन्माला आलो असलो तरी आम्ही यावेळेला आमचा नेता कोण आहे बघणार नाही, त्याला एकदा दणका देणार आहे आणि धैर्यशीलला आम्ही निवडून आणणार आहे. याचं कारण आज तुम्ही सगळे धैर्यशीलच्या बरोबर, त्यामुळं आम्ही तुम्हाला मदत करायची भूमिका घेतल्या. एकदा तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जा. आज संध्याकाळी शिगावला सभा आहे, हादोलेला सभा आहे, शेजारच्या डिग्रजला सभा आहे, तुंगमध्ये सभा आहे. त्या ठिकाणी निशिकांत पाटील आणि सदाभाऊ खोतांनी नियोजन केलं. आपणही उद्यापासून त्या पद्धतीचे नियोजन करायला लागलोय. उद्याच्याला कुरुंदवाडला स थिएटर चौकामध्ये आदेश बांदेकरांची आम्ही सभा लावली होती. वरनं त्या पद्धतीचा आदेश आला की आम्ही परवानगी काढलेली आहे आणि आदेश बांदेकर तुमच्याकडे येणार आहे. आम्हाला वाटलं ठीक आहे करून घेऊ, म्हणून आम्ही कुरुंदवाडचं त्यांच्या सभेचं नियोजन करायला लागलोय. तो पण काल रात्री परत सदाभाऊंनी सांगितलं की मला चौदा तारीख रिकामी आहे आणि मी शिरोळ तालुक्यात येणार. भागातल्या लोकांची इच्छा आहे, वर्ण कोणतरी टॉकिंग ब्रिगेडमधला फोर्स असणारा माणूस यायला पाहिजे, सदाभाऊ यायला पाहिजे, लक्ष्मण लक्ष्मण वडले यायला पाहिजे किंवा पाशा पटेल यायला पाहिजे. यांच्या तारखा बुकिंग तिकडं व्हायला लागल्यात आणि मतदारसंघ असा साडेसात तालुक्यात, त्यामुळे इलेव्हन्थ आवरला कुणाला कुठे संधी मिळेल ती सभा आपण ताकदीनं यशस्वी व्हायला पाहिजे. मग ती सभा लाटत असेल, सभा कुरुंदवाडमध्ये असेल किंवा सभा दत्तवाडमध्ये असेल किंवा माझ्या जयसिंगपूरमध्ये असेल, गाव त्यावेळच्या गृहमंत्र्यांनी जयंत पाटलांनी जाहीर आरोप केला की चळवळीकडे अशी एक टीम आहे की कुठे बी गेली तर गर्दी करतातच. त्यांच्याकडे एक दहा हजारची फौज आहे की कुठे बी सभा असू दे दहा हजार असतातच, ती दहा हजार आणि बाहेरची पाच हजार झाली की सभा हाऊसफुल. त्यामुळं ती टेंडन्सी आहे, आपल्यालाही त्याच रस्त्यानं जायचं आहे, कारण आपण सगळे त्याच तालमीत तयार झालोय. ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळी आहेत. बऱ्याच वेळेला आमच्यावरही टीका होते की हा बाजूला झाला ह्यानं काय फरक पडणार आहे, तो बाजूला झाला त्यानं काय फरक पडणार आहे. पण एक एक बोटं एकत्र आली की मूठ तयार होत्या आणि एक एक बोट बाजूला गेलं की हात रिकामा होतोय. स्वच्छ आहे काय घाण आहे कोण बघायला येत नाही, पण हात रिकामा आहे एवढं मात्र नक्की. आज एक एक म्हणता म्हणता त्या काळात चळवळीत काम करणारा सगळा सवंगडी हा बाजूला गेला. दिगंबरांना धरणगुत्ते असतील, संजय पाटील असतील, नितीन पाटील असतील, बीजी काका असेल, शिवाजी माने असतील, भादोलचे रघुनाथ दादा असतील, परवा संजय कोले जुन्या शेतकरी संघटनेतले ते, त्यांनी काल भाषण केलं, त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. ही सगळी वज्रमूठ मामा आपल्याला एकत्र आणायची आहे. आम्हाला बघून आलो म्हणून सांगतो, शिरोळ तालुक्यात आपली बाजू अतिशय भक्कम आहे. पलीकडं इचलकरंजी असेल, हातकणंगले असेल, वाळवा असेल, शाहूवाडी पन्हाळा असेल, आपली बाजू भक्कम आहे. शिराळ्यातल्या काही भागामध्ये थोडंसं आपण कमकुवत आहे असं त्यांचं मत आहे. आपले विरोधक फॉर्म भरण्यापूर्वी म्हणत होते उल्हास पाटलांची उमेदवारी असेल ते काय दणक्यात होतंय, तो तेवढा यायला नको, सदाभाऊ आला तरी चालतंय, अमका आला तर चालतंय. तिथं त्यांची निराशा झाली. धैर्यशीलची उमेदवारी पुढे आली. जाता जाता आम्ही असं करू तसं करू, दोन अडीच लाखांना पराभूत करू अशा गप्पा होत्या. फॉर्म भरला, चाचपणी चालू झाली, मग म्हणालेले लाखभर फरकाने का अशी ना आमचाच नेता येणार.
थोडंसं छाननी बिन्नी झाली, परवा माघार झाली, पाच पंचवीस हजार मतानं आमचाच नेता येणार. साडेतीन लाखाची भाषा दोन लाखावर, दोन लाखाची एक लाखावर, मागण्या पन्नास हजारवर. कालची सभा झाली, आज सकाळी फोन आला, काय सांगता येत नाही, एक मतान खरं येणार, आम्हीच येणार. अजून दहा दिवस आहेत, अजून दहा दिवस आहेत, तेच मान्य करतील. तुम्ही व्यवस्थित भट्टी बसवलाय, जाळ किती लागला आम्हालाच कळलं नाही, चटका बसल्यावर कळलं किती कडक आहे ते. मगाशी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून उल्लेख झाला, बहुजन विकास आघाडी एकटी नाही, बहुजन विकास आघाडीचं आणि या सगळ्याच वेगवेगळ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं किती घट्ट मनोमिलन आहे हे आपल्याला या पदयात्रेच्या माध्यमातून मामा दाखवायचं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, कदाचित उद्या परवा ठरवा एखाद्या पदयात्रेला उल्हास पाटील नाही, पदयात्रा कुणासाठी थांबणार नाही, कुठल्या एखाद्या पक्षाचा पदाधिकारी नाही, पदयात्रा थांबणार नाही, पदयात्रा ही पूर्ण होणारच. त्या दिवशीच्या संध्याकाळच्या सभा कुठे जिथं असतील त्या सभा होणारच. आपल्यातला एखादा माणूस मागं पुढं कामाच्या निमित्तानं झाला, शंका काढत बसायचं काय कारण नाही, त्याला प्रत्येकाला जबाबदारी आहे. चंद्रकांत दादांनी परवा सांगितलं त्या पद्धतीनं धैर्यशील मानेची उमेदवारी म्हणजे आपल्या प्रत्येकाची उमेदवारी आहे आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण ग्रामपंचायतीला जे करतो त्याच पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण येव्या द्याव्याच्या भानगडीत जर आपण अडकलो तर दुर्दैवानं आपला त्यात अपघात आहे. एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तेरा मतानं भरणूसुब्राव पाटलांचा आमदारकीला पराभव झाला, तेरा मतानं, एक मतानं त्या काळात वाजपेयी साहेबांचं सरकार तटलं, बहुमत सिद्ध करता आलं नाही. आपल्याला ही एक निवडणूक महत्त्वाची नाही. शेजारच्या सांगली जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टीची उमेदवारी असेल, पलीकडं संजय मंडलिकांची उमेदवारी असेल, अजून अन्य ठिकाणी इतर पक्षांच्या उमेदवारी असतील, जिथं जिथं म्हणून आपला काही करिश्मा चालतोय, दहा मतं बदलू द्यात, पण ती आपल्याला बदलावीच लागतील आणि आपल्या लोकांना सांगावं लागेल आम्ही परिवर्तन घडवलेलं होतं, आता आम्ही निर्णय घेतलाय, आता तुम्हालाही आमच्या निर्णयात सामील व्हावं लागेल. हा निरोप पोचवायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, आज पहिला दिवस आहे, थोडासा निघायला उशीर झाला आहे, उद्यापासून आपण वेळेत घरातनं बाहेर पडूया आणि संध्याकाळी वेळेत प्रचार संपूया, कारण आपल्याला त्यानंतर सहा नंतर पुढच्या करतोय ह्यानं काय फरक पडणार आहे, तो आधीच गेलता, त्याच्यावर माझा विश्वास नाही, हे गावाच हरामखोर, तालुकाच बेकार, असं काही नाही आहे. कोण किती खोल पाण्यात आहे निकाल लागल्यावर कळेल. मी तुम्हाला आज दत्त महाराजांना स्मरून सांगतो, ज्या आत्मविश्वासानं आपण दोन हजार चौदाची निवडणूक लढवली, ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी माहीत होतं एक मतानं का होईना आपणच जिंकणार आहे. आज सांगतो, उमेदवारी धैर्यशील मानेंची नाही, उमेदवारी आपली आहे.
निंबाळकर सरकारांची आहे, धनंजयराव जगदाळे यांची आहे, सतीश मलमेंची आहे, जाधव साहेबांची आहे, असे समजून आपण काम करायला पाहिजे. निश्चितपणानं या तालुक्याचं लीड सुद्धा धनादादा विरोधकांना डोळ्यात पाणी आणायला लावेल. चूक मी काल केलं तो माझ्या लक्षात आलं नाही, नापास झाल्याचं सर्टिफिकेट हातात आल्यावर मग कळालं आईला आपण अभ्यास केलता घर लिवायचं राहून गेलो.